गेल्या 9 वर्षापासून दत्ताचे चिमुकले गणेश मित्र मंडळ विविध उपक्रम राबवत असतो. कधी पथनाट्य करून मतदानाची जनजागृती केली, कचऱ्या संदर्भात ओला कचरा सुका कचरा या संदर्भात जनजागृती केली, अशी उपक्रम राबवत असतो. आणि हे जो आपला गणपती आहे हा मानणारा आहे आणि आपण जे मागतो तो आपल्याला देणार आहे, म्हणजे नवसाला पावतो. वहिनी, येणाऱ्या आमदारकीमध्ये आप्पा 100% निवडून येतील. मी ह्या सर्व बहिणींकडनं तुम्हाला शब्द देतो. आपला हा जो वार्ड आहे 5347 मतदान आहे. आपल्याला पैकीच्या पैकी मतदान आपल्याला पडेल याचा आम्ही 100% प्रयत्न करणार. मी जळगावला जात असताना STमध्ये मला एक शेतकरी भेटला. तो डोक्याला हात लावून बसला होता. भाऊ म्हणे 10 वर्षापासून म्हणे माझी शेती एकदम पिकत होती, पण तो माझा सालदार होता म्हणे, तो कधी गावाला जायचा, मी त्याच्यावर चिडलो आणि त्याला काढून टाकलं म्हणे. मग काय झालं म्हणे, मी नवीन सालदार आणला म्हणे आणि त्याला दिलं, पण मी कधीच शेतात जात नाही होतो 10 वर्ष. भरपूर पीक मला यायचं म्हणे, इतकं पीक यायचं की लोक म्हणायचे भाऊ तुझं शेत इतकं, आमच्या तर काहीच येत नाही. कारण की मी तो सालदार एवढा चांगला लावला होता की तो मला शेतातच येऊ देत नाही होता. आणि त्या माणसाने त्या 10 वर्षाच्या सालदाराला बदलवण्याचा प्रयत्न केला, त्याला तोट्यावर तोटे येत गेले. तसेच आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघासाठी आमदार किशोर आप्पा हे एक सालदार आहे की ते इतकं देत आहे शेतकऱ्यांना म्हणजे आपल्या नागरिकांना की कधीच कोणाला वेगळं समजत नाही. मी स्वतः आप्पांसोबत राहतो कधी कधी, तर सकाळी 9 वाजता बसतो आम्ही गाडीमध्ये, तर गाडी चालूच राहते, आप्पांचे फोन चालूच राहतात, लोकांचे भेटीगाठी चालूच राहतात. 9 वाजून जाता, जेवणाची बी वेळ नसते. कधी कधी आम्ही दुसऱ्यांच्याच घरी डबा खातो, कार्यकर्त्यांच्या घरी. म्हणजे दिवसभर जो माणूस आपल्याला कंटिन्यू आपल्या साथ देणारा असतो त्यालाच आपण साथ द्या, दुसऱ्यांना साथ देऊ नका. कारण की त्यांना किती आपल्याला हे करायचं आहे, आपल्या मतदारसंघामध्ये किती विकास बाकी आहे, कसा खेचून आणायचा आहे, याची पूर्ण त्यांना माहिती मिळाली आहे. कोणत्या विभागातून किती निधी आणला जातो, कसा आणला जातो, या वहिनी साहेबांनी आपल्याला सांगितलं की 15-15 तास आप्पासाहेब विधानसभेमध्ये फिरत असतात, कामं घेत असतात, कामं मंजूर करून आणत असतात. परंतु तुम्ही जर जसं सालदार बदलवला तुमचं नुकसान होईल. शेतकरी सारखं आपण डोक्याला हात लावण्यापेक्षा जो आपला 10 वर्षाचा सालदार आहे, जो आपल्या हक्काचा माणूस आहे, त्यालाच आपल्याला पुढं संधी देऊन आपल्या मतदारसंघाचा पुन्हा जेवढा बाकी तो विकास आपल्याला न्यायचा आहे. आताच नगरदेवळा या ठिकाणी आपण MIDC मंजूर केली. त्याच MIDC चालू झाल्यानंतर सूतगिरणी सुद्धा आहे. पाचोरा भडगाव मतदारसंघातले ते तरुण आहेत, येणारे नवीन पिढी आहे, त्यांना एक रोजगार मिळेल. जर आपण तिसरा टर्म दिला तर मी सांगतो मित्रांनो, आपले मुलं IT engineer होत आहेत. आपल्या पाचोरा भडगाव मतदारसंघातून पुणा, मुंबई या ठिकाणी IT साठी मुलं कामाला जातात, त्या ठिकाणी कंपनीमध्ये काम करतात. जर आपण तिसऱ्या वेळेस टर्म दिला, संधी दिली विकासासाठी, तर मी तुम्हाला सांगतो IT company सुद्धा आपल्या मतदारसंघामध्ये येईल आणि आपल्या मुलांना पुण्याला जाता येणार नाही, ते आपल्या पाचोऱ्यातच राहून याच ठिकाणी ITचं काम करतील. यासाठी मी सर्वांना विनंती करतो की आपण आपलं एक मत हे आपणला द्या, ते मत तुमच्या विकासाला द्या, तुमच्या मुलांना विकासाला द्या, तुमच्या मुलांच्या प्रगतीसाठी द्या, जो राहिलेला विकास आहे तो पूर्ण करण्यासाठी द्या. एवढंच हात जोडून मी विनंती करतो. आणि वहिनी साहेब, पुढचा जो आपला गणपती बसेल तो आप्पासाहेब मंत्री राहतील आणि तुम्ही सुद्धा दोघं या ठिकाणी परत येसाल आणि आरती करसाल, असं मी सर्वांच्या वतीनं तुम्हाला शब्द देतोय.
पहिले प्रथम गणेशाचं दर्शन.
शांत राहायचं सर्वांनी.
दत्ताचे चिमुकले गणेश मित्र मंडळ, वर्ष कितवे रे? वर्ष 9वे. खर तर खूप उत्साहाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाचं होम मिनिस्टर याची संकल्पना खरं तर सागर माझ्याकडे घेऊन आला होता, त्याच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे. मेन श्रेय त्याचा आहे. सागरने ही कल्पना माझ्यापर्यंत आणली की आत्या आपल्या वार्डात आपण होम मिनिस्टर घ्यायचं का? आता मला होम मिनिस्टर म्हटलं का आदेश बांदेकरच आठवायचा ताई. मी म्हटलं नको रे बाबा, लाडकी बहीण आत्ता चालू आहे रे, नको कंबर मोडू, थांब थोडं, पण आता आप्पा माझं ऐकणार नाही. म्हणे नाही आत्या, होम मिनिस्टरला एकदम छान रंगवणाऱ्या ताई वैशाली ताई आपल्या पाचोरात अँकरिंग सुंदर करता आणि त्या होम मिनिस्टर हा कार्यक्रम पण खूप छान रंगवता. अशा पद्धतीचं जेव्हा त्याने सांगितलं, तुमचं नाव पुढे आलं, मग मला जरा आदेश बांदेकरांची भीती मागे सरकली आणि वैशाली ताई आता आदेश बांदेकर आहेत पाचोऱ्याच्या, त्यांच्यासाठी जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
आनंद असा होतोय की ताई, दिवसभर आम्ही आता गणपतीचं काम करतोय, आता पुढे देव्या येतील, असे आमचे सगळे सणवार या श्रावण महिन्यातले चालू असताना आमच्या महिला वर्ग जरा थकलेल्या असता, दमलेल्या असता, उपवासाचं असतं, फराळाचं असतं, देवाचं असतं, फार कामं राहता. पण आज ज्या पद्धतीने तुम्ही नाचवल्या आणि ज्या पद्धतीने त्या खेळल्या हे बघताना माझाही थकवा त्यांचा बघण्यात निघून गेला. तर मला फार फ्रेश वाटलं, आनंद वाटला की माझ्या भगिनींच्या चेहऱ्यावर जो आनंद दिला, कारण सगळं विकत घेता येतं पण आनंद विकत घेता येत नाही. तो स्वयंभू आहे आणि तो स्वतःलाच निर्माण करावा लागतो. आनंद कशात मानावा हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आनंद मानून घेणं हे सगळ्यात मोठं पण आहे आणि तो आनंद तुम्ही मानून घेतला, हे आनंद बघून मला जास्त आनंद झाला. विशेष संकल्पनेतून कार्यक्रम पार पाडत असताना उपस्थित असलेले सर्व माझ्या वार्डातल्या माता भगिनी, मैत्रिणी, ज्येष्ठ मंडळी, पुरुष मंडळी, बालगोपाल, तसेच आप्पांच्या जिव्हाळ्याच्या आणि एकदम जवळचं नातं असलेल्या सध्याच्या लाडक्या बहिणी, सर्वच उपस्थित माता भगिनी, आनंद सांगताना असा होतो की आप्पांची सेकंड टर्म पूर्ण होत आहे आमदारकीची आणि माझी तिसरी टर्म पूर्ण होत आहे नगरसेवकची. या वार्डाने, या तालुक्याने आम्हाला भरभरून प्रेम दिलं, आनंद दिला आणि आम्ही ज्या दिशेने पळत होतो ताई, चालतोय, आताही पळणं थांबलेलं नाही. तब्येतींची कुणकुण चालू असते पण प्रयत्न चालूच आहे. ज्या पद्धतीने आप्पांचा विकास चालू आहे, ज्या पद्धतीने आप्पांनी ज्या विकासाची गंगा हाती घेतलेली आहे ती थेटपर्यंत पूर्ण करण्याचं जे स्वप्न आप्पांनी पाहिलेलं आहे, दूरदृष्टी असलेला आमदार आणि उत्कृष्ट असं नेतृत्व लाभलेला नेता या तालुक्याला भाग्याने लाभलेले आहेत. त्यांनी या शहरासाठी एक सुंदर स्वप्न पाहिलेलं आहे की हे सुंदर स्वप्न असं आहे की मी आमदार झालो तर या शहराचा कायापालट करेल आणि ते स्वप्न आप्पांनी पाहिलेलं आहे. आणि ते स्वप्न उतरवताना जे 10 वर्ष या जनतेने दिले, या तालुक्याने दिलं, तर ते स्वप्न अर्ध्यात आलेलं आहे.
आणि एखाद्या माणसाच्या हाती सत्ता दिल्यावर त्याला काम करत असताना जर वेळ अपूर्ण मिळाला तर तो त्याचं स्वप्न पूर्ण करू शकत नाही. त्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी ती तेवढी वेळ द्यावी लागते. आणि कदाचित आप्पासाहेबांनी ह्या शहराचं पाहिलेलं स्वप्न ते अर्ध्यात आलं आहे, अर्ध बाकी आहे. आणि त्यांनी पाहिलेलं स्वप्न जर आपल्याला पूर्ण करायचं असेल तर मला असं वाटतं परत एकदा आपण सगळ्यांनी आप्पांच्या पाठी एकदम खंबीरपणे उभं राहण्याची गरज आणि वेळ आली आहे. आणि तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद जर आप्पांच्या सोबत अशाच पद्धतीने राहतील तर त्यांनी पाहिलेलं स्वप्न या शहरासाठी पूर्ण व्हायला वेळ लागणार नाही. जे आपण कोटीचे आकडे, माझ्या अंगाला काटा आला, जे आपण कोटीचे आकडे ऐकलेले पण नाही आहेत, ज्या कोटीत, ज्या संख्येत, ज्या विकासाचा निधी आप्पांनी खेचून आणला या तालुक्यासाठी, मला नाही वाटत मंत्र्याने पण हा प्रयत्न केलेला नाही. तुमच्या माहितीसाठी सांगते, जो त्रास आम्हाला होतो फॅमिली म्हणून तो कदाचित जनतेपर्यंत पोचायला थोडा वेळ लागतो. आप्पा जेव्हा मंत्रालयात फाईल घेऊन चालता तर आप्पा 15 तास जवळजवळ त्या मंत्रालयात फिरता. त्यांच्यासोबत सकाळी जर माणूस स्टार्ट झालेला राहतो, एखादा आपल्या गावातून गेलेला का आप्पा बरोबर काम करायचंय, मंत्रालयातून फाईल घ्यायचं, तर पहिला गेलेला माणूस 3 तासात रिटर्न, दुसरा चढतो 3 तासात रिटर्न, तिसरा चढतो 3 तासात रिटर्न. एक माणूस आप्पांच्या बरोबरीला पूर्ण मंत्रालय फिरू शकत नाही, अशी आप्पांची धावती आणि ह्या शहरासाठी केलेलं योगदान. आप्पा धावपळ करून मुंबईत असता आणि उरलेला वेळ आत्ता तर ह्या 2-3 वर्षापासून कोरोनाच्या कारणाने माझा मुलगा सुमित हा पण ह्या सेवेत उतरून गेला आणि तो पण त्याचा पूर्ण वेळ या तालुक्याला सत्कर्मी लावतो आहे. जर तुम्ही माता भगिनींनी असाच आशीर्वाद आमच्या पाठी ठेवला तर आप्पांनी पाहिलेलं स्वप्नातलं शहर हे पूर्ण करायला वेळ लागणार नाही. मी परत एकदा विनंती करते, आपण सगळ्यांनी इतका छान कार्यक्रम घेऊन तो रंगवण्याला सहकार्य केलं. जर ऐकणारे नसतील तर बोलणाऱ्याची मजा नसते. ऐकायला श्रोते पण तेवढे महत्त्वाचेच लागतात. त्याच्यामुळे तुम्ही हा कार्यक्रमाला उपस्थिती दिली म्हणून हा कार्यक्रम रमला. या वार्डाचे नगरसेवक शीतल भाऊ आणि सगळ्यांची आवडती वहिनी आपली वृंदा हे पण उपस्थित आहेत. त्यांनी या कार्यक्रमाला सहकार्य केलं, उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांच्याही मनापासून मी धन्यवाद देते. आपण एवढ्या संख्येने उपस्थित राहिलात त्यामुळे मी महिला वर्गाचे विशेष धन्यवाद देते. मला बोलवलं याबद्दल मीही सोनार परिवाराचे मनापासून धन्यवाद देते. खरं तर हेवा करावा ह्या परिवाराचा, असा हा परिवार आहे.
माणसाला सगळ्याच गोष्टींसाठी पैसा लागत नसतो. कधी कधी मन मोठं ठेवलं की बाकी सगळ्या गोष्टी आपोआप परमेश्वर उपलब्ध करून देतो. या परिवाराचं कौतुक याच्यासाठी करते. बंडूचं कार्य जर प्रामाणिक असेल तर त्याच्या मुलाचं त्याच्यापेक्षा प्रामाणिक आहे आणि त्याच्या मिसेसचं शीतलचं ती ही नेहमीच या कॉलनीत मी चर्चेत ऐकते तिच्या तोंडून किंवा दुसऱ्याच्याकडून ऐकलं जातं, आम्ही आज पार्टी काही, आज आम्ही खिचडी काही, आज आम्ही कढी काही, आज आम्ही भरीत काही. कारण हे करणं म्हणजे काय असतं, आपण काय घरात जेवत नसतो का? पण हे जेवण जेव्हा आपण चार जणांमध्ये येऊन करतो तर विचाराची देवाणघेवाण होते, सुखदुःख वाटले जाता. ननीन भाऊजाईनं सांगा मग थोडं मागे राहणं, पण आपले चांगले विचार मांडल्याने कदाचित अटॅकचं प्रमाण कमी होतं असं म्हटलं जातं. तर आपले विचाराची देवाणघेवाण ही अशी सतत चालू द्या आणि असंच खेळतं वातावरण राहिलं तर बघणाऱ्यालाही घेणाऱ्यालाही आनंद वाटतो. मला बोलवलं, आपले सगळ्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद.